पण मग इथं गेल्यावरती पण आलेलं जत्रेला आम्हाला नंतर.
हा, दुपारी आलतो गेल्या वर्षी.
हा, पण आम्ही संध्याकाळी आलो ना, आम्ही बघितले व्हिडिओ. अरे बाबा गेला जा बरं घरी, आम्हाला भेटला असेल. आता आमच्या मनात इच्छा होती ती आज आम्ही पूर्ण केली आणि तुझी भेट झाली आमची, बरं झालं.
Thank you thank you.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दा ए यो यो इकडे विठ्ठल दिसतोय, इच्छा डोका दिसतोय. ए, नको ना, घाबरली का ना भाऊजी? आपलं मला माहित आहे, आपल्या ब्लॉग मध्ये दरारात तसा असतंय लगेच. आता झाला बाई आनंद, गगनातच मावना आली. राधे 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 राधे.
आंबा
ई बाबा,
तिकड.
आंबट आहे, आंबट आहे का तिखट आहे रे?
तिखट नाही हो. ते पोरे काही जेवायला नेला तुझ्या बघत राहिले बघा मला.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गाईज, आज आहे प्रतिक म्हात्रे, त्याच्या बायकोची ओट भरणी आहे. मी चाललोय, माझ्यासोबत देवा सुद्धा आहे. आम्ही चाललोय आता ओट भरणीला आणि आता आलोय मी देवाला घ्यायला. आणि इथे येडी बघा, येडी बाई, देवाची भाची येडी बघा, येडी येडी. आणि ती बघ तिकडे एक सायकल आणले कान्या. इवा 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 येडे यार इकडं, यार इकडं. गाईज, गाडी लॉक करून ठेवली ना, गाडीत नाही उगारणार. <laughs> म्हणजे काच उघडून मजा घेऊ आपण, काच उघडून मजा घेऊ. काय का का
चल ना, चल ना,
काय बोल, नाही बोलीत जा
चल ना. साची.
क साची. हा एकच सायकल आणले दोघीने एकच.
हा हा
काय फायदा दोघीने एक? मला वाटलं दोघीने एक एक आणले ग, दोन आणले. जा.
काल रात्री आणले मामाने.
अरे काल रात्री आणू दे ना, एकच आणले ग, दोन आणायला पाहिजे होती, तिला एक तुला एक.
का?
मा पप्पा कुठे?
पप्पा आहे घरी.
कुठे शिन?
घरी.
साधू
साधू पण घरी.
कुठल्या घरी?
आमची दिवाळीला.
कुठे शिन? हवे दिव्याला. तर चला गाईच, कधी येतो देवा, वाट बघतोय देवाची. मे महिना खूप वाईट गेलाय माझ्यासाठी, एवढा बेकार गेलाय ना का खरंच भरपूर बेकार गेले.
बोलू आपण या विषयावरती. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगला. पोचलो देसाईला आणि आता आम्ही पोचतोच प्रतीक म्हात्रेच्या घरी. देवा भाऊनी त्याला बोललो आपली स्विफ्ट घेऊ लाल परी, तर त्याने त्याची ब्लॅक परी घेतली आणि आलोय आता आम्ही.
ब्लॅक परी ना ब्लॅक परा
<laughs> ब्लॅक परा. काय झाले हालत काय खराब झाले?
काय ना आला कुठे रे?
डोकादुखी, सर्दीदुखी काहीच नाही का?
नाही
चला मग आम्ही चाललो आता पोट भरून जेवायला.
यो यो बघ पुनीत सुपरस्टार भगत बांधली.
कळले यो बा पुष्पराज. <laughs> पुष्पराज.
पुनीत.
चला जातो आता, भेटतो प्रतीक म्हात्रेला आणि जेवू बोलतो परत एकदा सांगता पोट भरून जेवू आम्ही. चला गाईस भेटू आता आपण बाबाला. इकडे बघा बाबा, पप्पा पण आहे बाबा. आणि कोणीतरी येणार येणार ग प्रतीक म्हात्रे काय बोलतो मग भाई. सचिन कलेक्शन लावटी कंपाऊंड भाई, विशेष हार्ड. जायचा माप पण नाही द्यायचा गा कपडे घरा.
माप पण नाही द्यायचं. कधी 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 घरच्यात फोन करायचा. त्या कपडे घालून नियोजन लय
देवा भाऊ काय मग
मला बी जायला लागेल मग सचिन कंपाऊंड
तर तुला जाऊ दे.
तू तू नाही भाई, तू तू दुसरीकडे जाते. असती मोठी ना दुसरीकडे जातो, सचिनच्या बाजूला जातो यो. मग तो बघ कुठं जातोय.
कॅपलर मध्ये जातो मी.
आम्ही भाई सचिन कलेक्शन जायचं शिवून आणायचं, जायचं शिवून आणायचं.
एकदाच जाऊ.
ए गाणी बोलसाल एक, कोणीतरी येणार येणार.
ये नका आपला पाऊस.
पण मी काय सांगता ऐक ना, तुम्ही एक नंबर काम केलाच बाकी जाग लॉकडाऊन मध्ये लगीन झाला, ते पैसे वाचवलं नाही, इकडे ओट भरणीचा खर्च तुम्ही फुल मजबूत केले बाकी.
तुला सांगला कोणी लग्नाला पैसे वाचले?
हा अरे एकच दिवसान तुम्ही हे केले, त्यांना खर्च होतं.
तुला सांगला लग्न एक दिवसा खर्च ना.
बँडवाल्यानं दिलं तुम्ही साडेतीनशे, मंडपवाल्याला दिला अडीचशे, जेवणाचं झालं दोनशे, हारांचं झालं दहा दहा रुपये, जागच मंगलसूत्र घेतला झाला का
ते चांगला होते. यांची ऍड करा आपली बघ.
दिस दिवस पण चांगला धरलेला थर्टी फर्स्ट
मा मा
दर
बसचा खर्च दिला.
ऑलरेडी मा सगळं पिऊन पिऊन आली ते सगळी. पलाला बघ, पलाला बघ, पलाला बघ भाई. आपले इव्हेंट वाले हे कुठलं तुम्ही?
काटे मानवली
काटी मानिवली म्हणजे आपलीच इकडचं आहेत.
the royal event
हा यो बघ, यो बघ, यो नाव जे ए यांना द्या तुम्ही ऑर्डर द्या.
the royal event
काय काय कुठली कुठली ऑर्डर त्यात सांगा सर्व नाकार रे.
सर्व सर्व light trust baby shower बारसा बिरसा ऑल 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 रिसेप्शन एंट्री सगळं फायर माइन्स सगळं.
हा सगळा फटांगर बिटांगर तुम्ही आवडीच होतो कुठं आमचे भाई देवाचं लगीन झालं मग
हा ना लग्नाला ठेवला तर तुम्हाला
यांनी सांगला नाही का?
हा याने आता सांगला मग. अरे भाई आम्ही पन्नास पन्नास हजाराचं फटांगर वाजवले याच्या लग्नाला.
अरे कल्याण करून ठेवशील ब्लॉग मध्ये. अरे मी काय सांगता.
बोलतो बघ.
थांब भाई आता आम्हाला एक फोन आले. कोणाचा जरा आता बाहेरची पब्लिक दाखवता, मी काही बोलणार नाही पण पब्लिक तर दाखवून घेता तुम्हाला. बघा इकडे बघ पब्लिक बघा कवरी आहे.
पाचवी लावरी झाली तर विशेष खलास प्रतीकचा. नाही रे, आवरी जाणार जर आली पाचवीला म्हणजे प्रतीक खलास. लग्नाचा खर्च इकडे, हल्दीचा खर्च पाचवीला, लेवल मध्ये होल ना. मग राहू दे, नाही तरी लय ऑर्डरचे पैसे तो दोघी खरं देवा बरोबर का नाही? मेहनत करेल, अजून मेहनत करेल. जर कुठे कोणत्या पावसाला चुकलेला असेल लगीन ती बी ऑर्डर घेईल. बरं की पाचवीचं सुटलं तर सुटलं पैसे. प्रतीक, ए प्रतीक, यो नाता कुठला रे? नाना बी ना मामा बी. बघा प्रत्येक म्हात्रेचा कार्यक्रम किती जोरानं, लोक लग्नाला लावतात आणि बघ एंट्रीलाच ओट भरणीच्या कार्यक्रमाला कसं फोटो बिटो लावल्यान. हा नाही ढीस घेऊ ना. इथे आमच्या गावचे भाऊजी भेटल्यात ना. दुकाना आता पाऊस पडतो, दुकाना बंद आहेत. अवकाळीची आईस्क्रीम भेटले तर नुसते जोर घेतले भाऊजींनी. भाऊजीच्या पुढे काही बोलू शकत नाही.
आजचा कार्यक्रम
आजच्या कार्यक्रमाचे आमचे डान्सर व्यक्ती म्हणजे आमचे भाऊजी प्रतिक म्हात्रे, फक्त साईड हिरो, पण जे पण कार्यक्रमाला जी शोभा आहे हे प्रतीक म्हात्रेच्या काका मुले, तो तिकडे हसत. म्हणजे काय बोलाल मग तुम्ही आता?
आज मी खूप आनंदी आहे. आज दिवसा महिन्याचा दिवस आपल्या घरी आला.
हा,
त्यासाठी सकाळपासून मटन, मुंडी, बिर्याणी, लॉलीपॉप सर्व आपण स्वतः बनवलंय. आणि आता
पण लॉलीपॉप आम्हालाच भेटलं नाही.
तर तुमची चुकी आहे, तुम्ही लेट आलं.
आमची चुकी असली तुम्हाला माहित आहे पाहुणे आवरी येतील. हा क
मला उद्या जेवताना तुम्ही घेतलं व्हिडिओ मध्ये.
कोणी
ही बाई सुद्धा काही ना काही नको नाही ना.
ती बोलू का अर्चे? नको ना, घाबरली का ना भाऊजी? आपलं मला माहित आहे, आपल्या ब्लॉग मध्ये दरारात तसं असतंय लगेच. अर्चे बोलू का? बोलू का अर्चे? बोलू का? हा त्याला ना बोलू का? इकडे बघ, नको ना. हा मग पार्टी देशील की नाही? हा नाही तर लगे बोल ना.
बाबू वाहून देते घरात दिली.
प्रत्येक म्हात्र्याचा कार्यक्रम लय जोरान चालू आहे. इकडे बघ, त्यांच्या क क पळून न्यावर थांब, दाखवून दे जरा. Boy girl hi bye, photo काढा आणि घरी जा. कर तुम्ही काय इथं सामान विकायला बसला घर? हा खुर्च्या मांडूनच्या गपचूप नाही आरचे, चांगला काम आहे रे. काल पोट भरून नाही ह्यो बी धंदा चालू केले की विकाचा.
इथं प्रत्येकने जोरावरी घेतले. बाबा बाबा योबा योबा योबा, अरे खुश बा ना तो, खुश बा. काही वेगळीच आज आनंदच काही वेगळा आहे आज. आता झाला बाई आनंद गगनातच मावना आली. राधे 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 राधे.
राधे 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 कुठे गेले?
आता टू स्टार होता, आता थ्री स्टार होणार.
राधे राधे कुठे गेले?
तुम्ही आमंत्रण नाही केला का?
राधे राधे तिकडे गेले, मी आलो इथं.
तो भाई घरानं ते गेल्या वर्षींचा ब्लॉग आता टाकतो तो. <laughs> सापट मार, ए सापटी मार, त्याचे भेटणार काय म्हणता?
मला बी गेल्या वर्षीचा ब्लॉग बनवायचा.
बन देवा
ये इकडे इकडे कॅमेरा इकडे एक मिनिट, एक एक मिनिटाचं काम आहे.
का का पण ही भाई खुशी काही आनंद गगनातच मावण आहे. इकडे बघ किती पब्लिक गेले हो भाई, अर्धी पब्लिक गेली घरा. <laughs> तू तोच काम कर, दुकान मांडाचंच काम कर. तुला माहित आहे ना आता आवर कोण खाणार नाही. आता बसशील देशाच्या नाक्यावर वीस रुपये दहा रुपये वीस रुपये दहा रुपये प्लेट इकशील. कलिंगड पन्नास रुपयाला तो इकशील वीस रुपयान, बरोबर ना? मग ती वाहिनी बा आधीच हसते तिकडे. <laughs> ए भाऊजी, ए भाऊजा, अरे बस ना, तो कॅमेराचा रोल भरतो ग फोटो काढून. हा बाईनीस त्यात तिला सांगता. हे आरचे झाला, हे बघ तुमची आत्या ताई बोलली बघ, काय बोलली बघला काय? हे आरचे बोलतो तुमची बहिणीच बोलतो आवरी टाकाटक. आजो बाबा आला यो, आजो बाबा. हे आजोबा आजीच बघ आवरी हसते. अरे वरती कर ना वरती. हा हा भाऊजाला खुशी बघ. ते प्रत्यक्ष तोंडावर क चापटी ते ना मरल्या कोणी असं नाही. ए चला, हा शिको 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 शिको.
ए प्रतीक, एक दोन नऊ करू.
हा याला सगळा माहित आहे.
ए प्रतीक, एक दोन नऊ करू. दहा नऊ आठ सात.
हा ए बी सी डी बोल.
हा चल. ए साईडच्या उचला. हा चल घे.
चला चला. हा दहा.
दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक.
ए यो यो इकडे विठ्ठल दिसतोय, हिच्या डोका दिसतोय.
साईडच्या उचला.
या दोन्हीकडे ठेवले आम्ही, दोन्हीकडे ठेवले. तर आता आम्ही निघतो, भरपूर वेळ झाला आम्हाला आणि प्रत्येक आता बाबा होणार आहे. काय होता टू स्टार होता, थ्री स्टार होणार आहे आता. आणि तुम्ही या पाचवीला पण टू टू स्टार. काय जाऊ का आम्ही? ए देवा, चला ना कुठेतरी रिसॉर्टला जाऊ, चला एकदा चला. यो चालला उद्या ना. आय, पण यो- ये यो चालला ना. किती दिवस राहशील तू? दोनच दिवस. भाऊ आमचा चाललेला आहे महाब ए भाऊ चालला आमचा महाबळेश्वरला. हॅपी जर्नी भाऊ तुला. ए दे रे आईस्क्रीम दे, चल भाई दे आईस्क्रीम दे, एक नंबर लागतं, पोट भरून का. जा सगळे पब्लिकला दे इकडे आईस्क्रीम दे, पब्लिकला दे. ला देवा भाऊ गेला घरी, मी पण चाललो घरी. आता घरी जातो आणि झोपतो, थोडा आराम करतो. मग त्याच्यानंतर दुसरा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आपण गाडी चालू केल्याच्या नंतर हा एफ एम चालूच होतो. चला गाडी बघून से तू, तुला काय वाटलं दुसरी कोणची गाडी आहे का? खाली उतर लवकर, लवकर खाली उतर. उतारते का नाही? हा बापू चालले वरती ना, पोऱ्याला दिसले दिसले सरळ तो वरती सरळ सुटले तो. आता ए खाली उतार, खाली उतार लवकर. पप्पा थांब, याव मी याव. उतार उतार उतार, खाली उतार, खाली उतार. मावशी नाही हा तरी पल नाही. चल, चल लवकर चल. चला निघालो जत्रेला जायला काल्हेरला, सूर्याच्या सासरवाडीला.
काले गावात सूर्या
आणि माझ्यासोबत आता वरुण आहे, रुपांश पण आहे. आणि रुपांश बसले मागे बाबा, मोबाईल मध्ये घुसले. आता आता कडक मध्ये त्याला गोरी लावेल मागचे मागे, त्याला पत्त्या पण नाही लागणार.
मोबाईल माहिती ना,
काय मोबाईलची गोरी लावायची टेक्निक आहे ना, टेक्निक सुपर टेक्निक आहे, सुपर एकदम.
टेक्निकल सुपर काय सुपर.
तर चला भेटू आता डायरेक्ट तिकडे काल्हेरलाच भेटू आपण सूर्याच्या सासरवाडीला.
तर काय आता मी पोहोचलेलो आहे कालेर गावामध्ये. आमची गाडी बघून हे माझे फॅन आले बघा धावत धावत फोटो काढायला.
तुला कुठे दिसली गाडी?
इथं दुसरं कुठं दिसत?
नाही, तिला विचार गाडी कुठे दिसली.
तुला गाडी कुठे दिसली? हा इथं
इथे दिसली. तू राहते कुठे मा?
शेलार शेलार
हा शेलारला राहते. मामाकडे आली तू,
मम्मीच्या मामाकडे आले.
मम्मीच्या मामाकडे आली.
चला काल्हेर गावामध्ये पोहोचलो. पोहोचल्या पोहोचल्या जस्ट एक छोटीशी मुलगी आली, रुपांची फॅन होती, फोटो काढला तिने. आणि आता वरून आम्ही आलेलो आहे आणि त्यांनी सांगितले घरी बोलतो जेवू नका, ही चिंबोरीचा वास ज्या इथं वासून वास जेवू ना तुम्ही जा बोलतोय. बघा त्यावेळी इथं बाहेर टांगून ठेवले चिंबोरी. जत्रेला बोलवले आम्हाला आणि चिंबोरीचा वास जेवून जाऊ घरा. हे बघा रुपांश काय करायचं आता. अरे ही ही पिंका विंका सगळी आहे. अ रुपांश नियोजन चालू झालं आपला.
ये ना मग कोण
इकडे लाईव्हला लाईव्हला राहून काहीच फायदा नाही होणार का? इकडे बघ, इकडे सर
ये ना कोण बोलले?
जत्रेला गेले यो.
हा,
त्याला विचार खिशान किती पैसे आहेत.
किती पैसे आहेत दाखव बघू, असतीलच.
एक रुपये नाही बघ.
हा?
पॅन्ट नाही घालतं काही भेटेल त्या.
अरे आणि उलटी पेन घातली आहे.
<laughs>
नाही किती आहे
नाही उलटी, हा?
बस.
उलटी पेन घातली.
नाही किती हो?
हा? हे उलटी पेन आहे.
अरे नाही ना बाबा,
ये काय किस बाहेर
तिकडे एक साईडला मोदी ना एक साईडला उद्धव ठाकरे बघ.
असू दे, त्यांचं कला फक्त आपला आपण ब्लॉग बनवतो.
<laughs>
त्यांचा गेला बघतोस आपला आपला
त्यांचं दाखवून ठेवू, आपला वापस ठेवू.
तू बदली करू चल, आपण पॅन्ट बदली करू चल.
ए नाही रे बाबा, बघ उलटी आहे, उलटी नाही आहे.
अरे बाई उलटीच.
हे तुला आज काही नानीनी कॅडबरी इडबरी काही दिली नाही वाटत.
उलटी नाही आहे. असू दे, घरी नको.
आ
याने बघा उलटी पॅन्ट घातली.
कॅडबरी कॅडबरी जे असेल ना
ही बघ, ये किस पण बाहेर आहेत बघ.
तिथे उभा राहून दाखवा जरा.
अरे इथे इथे ये
दाखवतो ना जरा.
दाखव पॅन्ट दाखव.
अरे उलटी घातली ही काय, ही बघ शिलाई.
नाही उलटी नाही आहे.
नाही नाही उलटी आहे.
नाही यावेळी डो- माझं डोकं गरम आहे.
कुठं
आमच्या घरी.
घर बांधून पण मला दिसला नाही तो.
अरे बाबा, माझं डोकं बँड करीत होती. टाकला आत्ता कुठे जाऊन.
आपट इथं आपट. हा घे याच्या आपट. आपट नाही याच्यावर. हा
ए थंडा के गरम
आता
आंबा आंबा बघ खाऊन कसा.
के का दादा?
आंबा
ई बाबा
<laughs> तिखट.
आंबट आहे, आंबट आहे का तिखट आहे रे?
तिकट नाही हो. ते पोरे काही जेवायला नेला विचार बघत राहिले बघा मला.
तो जाऊ नाहीये तो तुझ्या काय का हावरा नाही यायला.
तो मला फक्त
तू असा कुठे जाय- जायचं असल्यावर जेवत नाही ना दुपारचे?
तो बोलतो मला दारू प्यायची आहे.
तू तुझा पोट रिकामी आणतस ना कुठे जायचं असल्यावर?
तो बोलतो मला दारू प्यायची आहे.
बऱ्याच वर्षापासून आम्ही व्हिडिओ बघतो तुझ्या, पण मग इथं गेल्यावरती पण आलेलो जत्रेला आम्हाला नंतर.
हा दुपारी आलतो गेल्या वर्षी.
हा, पण आम्ही संध्याकाळी आलो ना, आम्ही बघितले व्हिडिओ. अरे बाबा गेला जा बरं घरी, आम्हाला भेटला असेल. आता आमच्या मनात इच्छा होती ती आज आम्ही पूर्ण केली आणि तुझी भेट झाली आमची, बरं झालं.
पूर्ण केली.
Thank you thank you.
आम्ही ते बघत होतो ते टीव्ही वर बघत होते, आता ओरिजिनल बघितला.
मला तू काय बोलतो? अरे लास्ट
हा.
बोल रे बाबू, तू आता काय नाही बोलत, लाजतोस.
तो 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 यो केविन ये ना.
कर
केविन नाही तो लास्ट तो.
आवरा लाजत.
केविनचा बर्थडे ना केविन.
तीन तीन रिवो घेतले मग याने प्यायला. <laughs> वरून तीन तीन रिवो घेतलं मग प्यायला यांनी.
तीन वेळा जेवले हो, तीन वेळा जेवले.
हा चांगला राक्षस आहे तो.
नुसती बटाटी.
<laughs> पण तीन तीन रिवो हा.